जय शनी महाराज प्रसन्न, जय हनुमान प्रसन्न, जय श्रीराम. मित्रांनो, ही कहाणी आहे धार्मिक शास्त्रानुसार, रामायणानुसार व पूर्वीच्या ग्रंथानुसार. अंजनी देवी हे पवनपुत्र हनुमानाच्या आई, त्यांनी हनुमानाला 11 पानांचा विडा घातला होता. त्यामुळे शनीची बुरी दृष्टी किंवा वाईट नजर किंवा शनीच्या प्रकोपापासून तुम्हाला वाचायचं असेल, शनीच्या त्रासापासून मुक्ती मिळवायची असेल, जीवन आरोग्यदायी सफलदायी बनवायचं असेल तर तुम्हाला या प्रकारे पूजा करावी लागेल. हनुमानाला 11 पानांचा विडा रुचकीच्या पानांचा चढवावा लागतो. परत हनुमानाला तिळाचं तेल हे तुम्ही त्यांना चढवावं लागतं. परत हनुमानाच्या डाव्या पायाचा तिळा तुम्ही 11 वेळा त्याला टच करून नंतर आपल्या डोक्याला लावू शकता. परत दुसरी गोष्ट, शनी मंदिरात तुम्ही जात असाल तर मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, 8 वेळा तुम्ही त्याच्यामध्ये राईच्या तेलाचा दिवा लावून 8 वेळा त्याच्यामध्ये आपली छाया टाकायची, आपली नजर, आणि नंतर 8 वेळा शनिदेवाच्या समोर फिरवायचं. मग नंतर ते तेल असेल ते शनिदेवाच्या अंगावर राईचं तेल ओतायचं, पायाला ओतायचं, हनुमानालाही दाखवायचं आणि नंतर तुमच्या आयुष्यामध्ये जे बदल घडतील ते तुम्हाला स्वतःला समजतील. पण अगर तुम्हाला हनुमानाची पूजा करायची असेल शनिदेवाच्या प्रकोपापासून वाचण्यासाठी तर तुम्हाला ते 11 दिवस करावं लागेल, सलग 11 मंगळवार. आणि शनिदेवाची पूजा करायची असेल तर सलग 8 दिवस करावं लागेल. त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये बरेच बदल होतील आणि तुम्हाला घरामध्ये सुख, शांती, प्रगती, धनधान्य, समृद्धी, आरोग्य या गोष्टी मिळतील. कारण की हनुमानाने जेव्हा रावणाच्या कैदेतून शनिदेवाला सोडवले त्यावेळी शनिदेवाने हनुमानाला वरदान दिले होते की जे तुमची पूजा करतील त्यांना माझ्या प्रकोपापासून, माझ्या वाईट नजरेपासून किंवा माझ्या त्रासापासून मुक्तता मिळेल. म्हणून बरेच लोक हनुमानाची पूजा देखील करतात. त्याप्रमाणे मी जसं केलं आहे त्याप्रमाणे व्हिडिओमध्ये करा व आपलं जीवन सफलदायी, आरोग्यदायी बनवा. कारण की हे शास्त्रशुद्ध पद्धतीने आहे, त्याप्रमाणे करा. तुमचं जीवन आरोग्यदायी होईल, जीवनात सफलता मिळेल, मालामाल व्हाल आणि बरेच तुमचे जे प्रॉब्लेम्स आहेत, जे सध्या चालू आहेत, ते प्रॉब्लेम्सपासून तुम्हाला सुटका मिळेल. आणखी काही माहिती लागलेली असेल तर संपर्क करा. धन्यवाद.